सप्टेंबरचा शेवट आणि पावसाचा कहर, महाराष्ट्रातील छत्तीस पैकी एकोणतीस जिल्ह्यात पावसाचा इशारा. सप्टेंबर महिना अखेरीस पोहोचत असतानाच राज्यात पुन्हा एकदा पावसाने जोर धरलाय. गेल्या दोन दिवसापासून जून जुलै सारख्या पावसाची पुनरावृत्ती होत असून मराठवाडा, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात सतत पावसामुळे जनजीवन विस्कळीत होत आहे. काही ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली असून बीड, धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यात शाळा व महाविद्यालयांना तेवीस सप्टेंबर रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आज पुणे जिल्ह्यासाठी हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. पुढील काही तासातच अहिल्यानगर, नाशिक आणि पुणे जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्याचा जोर वाढेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितासाने वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यासह मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल असा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. अशातच दुसरीकडे मुंबईलाही येलो अलर्ट देण्यात आला असून उपनगरात रात्रीपासून सुरू झालेला पाऊस आजही कायम राहील अशी शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार महाराष्ट्रातील छत्तीस पैकी तब्बल एकोणतीस जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाडा, कोकण, विदर्भ तसेच पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात विजेच्या कडकडाटात वादळी वारे आणि जोरदार पाऊस सुरू राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि सुरक्षिततेसाठी आवश्यक ती खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsDotz. धन्यवाद.